Vimla Kamla Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज यांनी सकाळीच हादग्याची फुलं आणली. आमच्याकडे त्याला हेट्याची फुलं असे म्हणतात. आणि पडद्याआड जे गेलेले रेसिपीज आहेत ना, त्या आज आपण बघणार आहोत. आणि हेट्याची फुलं साफ करण्याचीही एक पद्धत असते आणि बनवण्याचीही एक पद्धत असते. तर आपण बघूयात त्याची रेसिपी. ही जे फुले आहेत ना, याला हादग्याची फुले किंवा हृदयाची फुले सुद्धा म्हटलं जातं आणि आमच्याकडे याला हेट्याची फुले असे म्हणतात. ही फुले हल्ली आता बाजारामध्ये सुद्धा विकायला येत आहे. गावामध्ये जर तुम्ही गेलात तर गावामध्ये घरोघरी बऱ्याच ठिकाणी याची झाडे असतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की फुले कशी साफ करायची, तर या फुलाचा हा मध्यभागी जो भाग असतो ना, हा भाग असा काढून टाकायचा आहे. हा भाग जर तुम्ही म्हणजे असाच ठेवला भाजी करताना तर भाजीला चव अशी कडवट येते. आणि ह्या पाकळ्या पाकळ्या असतात ना या फुलांच्या, ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत. ह्या अशा प्रकारे पूर्ण पाकळ्या साफ करून घेऊयात. या फुलांची जर तुम्हाला भजी करायची असतील तर हा मध्यभागी जो भाग आहे ना, हा काढून टाकायचा आणि तुम्ही अशा प्रकारे डीप करून छान प्रकारे भजी सुद्धा करून घेऊ शकता या फुलांची. फुलांचा जो हा मागचा भाग आहे ना, या मागच्या भागामध्ये बघा, हे असा गोड एक पदार्थ असतो, हा तुम्हाला दिसत असेल, हा सुद्धा काढून टाकायला हवा, नाहीतर तुमची भाजी गोड होते. एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे बघा थोडंसं जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचे 7-8 पानं आहेत, हे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. जिरे छान, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता मस्त असं तडतडलेला आहे आणि हे तडतडल्यानंतर हे कांदे आहेत दोन छान प्रकारे मस्त चॉप करून घेतलेले आहेत बारीक बारीकशे. आता हे मस्त आपण थोडेसे हलकेसे सोनेरी होईपर्यंत छान मस्त परतून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची आहे ना, तर पाट्याखाली ते छान प्रकारे मस्त अशी जाडसर वाटून घेतलेली आहे, ते टाकलेली आहे. आता या हादग्याच्या फुलाची भाजी ना आपण 2 ते 3 प्रकारे बनवू शकतो. एक यामध्ये मस्त असं बेसन टाकून पद्धत हीच आहे आणि यामध्ये बेसन टाकायचं वरून आणि बेसन टाकून छान एक वाफ काढून घ्यायची किंवा तुम्ही मुगाच्या डाळीमध्ये सुद्धा याची भाजी करून घेऊ शकता. कांदा आणि ही जे पेस्ट आहे ना लसूणची वगैरे, हे छान प्रकारे मस्त झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. हे छान प्रकारे असं मस्त छान प्रकारे असं फिरून घ्यायचं आहे. छान प्रकारे हळद वगैरे टाकून आपण परतून घेतलेलं आहे. आता ही फुलं आहेत ना, ही फुलं ह्या छान प्रकारे मस्त याच्या पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता हे टाकायचं आहे आपल्याला.
ह्या पाकळ्या आहेत ना, ह्या पाकळ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कारण मी तुम्हाला मघाशी दाखवलं होतं ना की तो जो गोळाचा भाग असतो त्या गोळाच्या भागामुळे यावर मुंग्या वगैरे असतात, तर त्यामुळे ह्या छान प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायच्या आधी पाकळ्या आणि त्यामधलं सर्व पाणी निथळून द्यायचं. पाणी सर्व निथळल्यानंतरच मग छान आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये बघा मी पाण्याचा उपयोग करायचा नाही, या पानांना छान प्रकारे पाणी सुटतं छान प्रकारे. आता मस्त हे फिरून घ्यायची आपण, छान मस्त चमचमीत भाजी तयार होते. छान प्रकारे भाजी फिरून घेतलेली आहे आणि फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता ही भाजी साईजने अशी छोटी होते, चिमटे ही भाजी आणि चवीनुसार मस्त यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून मस्त असं एक फिरून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत या भाजीचा थोडासा आकार कमी होतो. थोडेसे मी भाजलेले तीळ आहेत, एक 2 चम्मच हे टाकून घेणार आहे. तुम्हाला जर तिळाची चव यामध्ये आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाणा कूट सुद्धा लावून घेऊ शकता याला. आणि हे तीळ किंवा शेंगदाणे टाकल्यामुळे याला चव खूप छान येते आणि अशी चमचमीत आणि अशी छान भाजी दिसली ना तर मुलंही या भाजी आवडीने खातात. भाजी आपली छानपैकी मस्त तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण बाजूला काढून घेऊयात, वाढून घेऊयात ही भाजी आपण. ही भाजी पाहायला आपली पत्तागोबी असते ना, पत्तागोबी सारखीच असते. भाजी छान चवीला झालेली आहे आणि पौष्टिकताही भरपूर असते या भाजीमध्ये. नक्की करून बघा आणि या भाजीमुळे तुमचं कोलेजनचं प्रमाणही छान वाढणार आहे. नक्की करून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपीज आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.